शेकडो शेतकऱ्यांचा हा माल पडलेला आहे. उदाहरणार्थ आता मी विचारलं ही मिरची, तर ही मिरची आता ही खराबच होणार म्हणजे सांगितलं, कारण पावसात भिजली. असंख्य शेतकऱ्यांचा ह्या माल पडू नये आणि शेतकरी सगळे एकत्र आलेले आहेत आणि काही ठिकाणी या ठिकाणचे व्यापारी पण आहेत. आपण थोडंसं विचारणार आहोत या ठिकाणी आपल्याला शेतकरी. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव रावसाहेब देशमुख, हिवतड,
आज हिवतोड, जिल्हा सांगली.
अ, सांगली.
बर, तुम्ही मटेरियल काय आणलेलं आहे?
मी टमॅटो आणले, मिरची आणल्या, फ्लावर आणलाय.
बर बर बर, आता अवस्था काय, विकली का?
आता विकल्या तिथं निम्मा अर्ध पडलंय, निम्मा अर्ध विकलंय, फुकट विकलंय.
हे समोरचं तुमचं फुकट विकलं?
हा, फुकट विकलंय पावसाच्या कारणामुळं आणि हे व्यवस्था नसल्यामुळं.
अरे बापरे बापरे.
आणि आणि इथं राहण्याची सोय नाही या मार्केटला, काय म्हणजे ए- एकदम बिकट अवस्था चालू आहे.
बर बर बर, आपलं काय नाव?
उमेश शिंदे,
बर, कुठून आला आता आपण?
सातारा.
सातारा. तुम्ही आणलेला मालाचं काय झालं?
वाटाणा घेवडा आणला होता.
बर, परिस्थिती काय?
पावसामुळे बेकार अवस्था आहे,
बर, मग तिथे विकलं जात नाहीये.
विकले जाईल.
बर बर, आपण सर आपलं काय नाव?
इम्तियाज बागवान. मी हो, मी इथं व्यापारी आडते म्हणून काम करतोय.
बागवान साहेब, तुम्ही इथे व्यापारी आहात. बर, काय अवस्था आमच्या या शेतकरी बांधवांचे बोलणं आहे?
होय, बरेच दिवस झाले आपण मार्केट कमिटीवर भांडतोय, काहीतरी व्यवस्था करून द्यायसाठी आम्ही भांडतोय, पण अजून कसं आहे, काम चालू असल्यामुळे आम्हाला अजूनपर्यंत यश आलेलं नाही.
बर.
पण आज शेतकऱ्याचा देखील बांध तुटून गेलाय, त्यामुळे त्यांचे आमचे थोडेसे आज वांदे झालेत.
बर. बर बर बर,
शेतकऱ्यांबरोबर आज आमचे वादविवाद होण्याचं कारण असं आहे की मालांची बरीच नुकसान सुद्धा झाली आणि तितकेच रेट सुद्धा घसरले.
अगदी बरोबर.
आज शेतकरी अगदी त्या मालाला अगदी ह्याच्या प्रमाणात त्याला पुसून करून सगळं आणून लावतोय आणि इथं नाही का मालांची नासधूस होते, भिजतंय माल, त्यामुळे त्यांची तक्रार आहे बरीच.
बर बर बर, आता कोणतरी शेतकरी म्हणलं की गेटवरती आम्ही माल टाकून जाणार आहे, गेटवरती माल टाकून जाणार असं कोणतरी शेतकरी बोलत होते का? ही परिस्थिती का आली? एक काका, तुमचं म्हणणं काय की शेतकरी म्हणे की गेटवरती माल टाक.
शेतकरी म्हणजे काय, आता या पावसाने इथे नीट सोय नाही, निवारा नाही, सगळा माल नसून होता.
बर बर
माझ्या कपड्याची अवस्था बघा, झोपायची सोय नाही आमची, काय निवारा नाही.
बर. बर बर बर
माल तर इकडे बाहेरच्या पेक्षा चार आणि आठाने कमी, हा तरी इथे नीट सोय होत नाही, म्हणजे आम्ही काय करायचं?
बर बर बर, ठीक आहे. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव गणेश पेटरगे.
गणेशराव, काय अवस्था झाली तुमची, काय परिस्थिती आहे?
सर, आम्ही इथं रात्री साडेसात आठ वाजता येतोय.
बर,
इथे एकतर मुळात झोपायची काही व्यवस्था नाही, शेतकऱ्यांचे माल उतरतोय, त्याचबरोबर इथं माल उतरायला काही ठाव ठिकाण नसल्यामुळं आणि एकतर बाथरूमचा प्रॉब्लेम आहे, इथं ढास मच्छर हे घाणीचं साम्राज्य सगळं, त्यामुळे आमची झोपायची बी इथे सोय होत नाही, काय होत नाही.
हा. हा. हा, लय वाईट आहे. बर बर.
त्यामुळे आम्ही या दलाल, आम्ही मी स्वतः एक हमालाचा तिथं युनियनचा अध्यक्ष आहे, माथाडी बोर्डाचा विकास साहेब मगदुमचा.
बर बर,
त्यामुळे आम्ही सांगितले हे दोन दिवसात जर तुम्ही जर आम्हाला इथे चांगली सोयी व्यवस्था, झोपायची व्यवस्था आणि व्यवस्था जर नाही केली तर आम्ही आंदोलन करणार आणि आम्ही काम बंद पाडणार, ह्या हिशोबाने सांगितले.
हा. मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून सांगतो की या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. ही दयनीय अवस्था तुम्ही बघताय. हा माल जो शेतकऱ्याचा तो खराब व्हायला लागलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना जे काय गाडी भाडं घातलेलं आहे ते सुद्धा निघत नाहीये. शेवटी शेतकरी वर्ग इतका नाराज होऊन त्यांचं साहित्य फुकट द्यायला लागला किंवा गेटवर टाकून जाण्याच्या नियोजनामध्ये आहे. मी मार्केट कमिटीच्या सर्व संचालकांना किंवा अधिकाऱ्यांना सांगतो की साहेब, ही दयनीय अवस्था जी झालेली आहे ती ताबडतोब तुम्ही थांबवणं गरजेचं आहे. या ठिकाणचं बांधकाम तुम्ही काढलंय, ऐन पावसाळ्यामध्ये काढलंय. ऐन पावसाळ्यामध्ये बांधकाम काढल्यामुळं इथं जो महिला वर्ग काम करतो त्या सुद्धा घसरून पडतात, अशी पण इथं समस्या झालेली आहे. इतक्या घाण वाईट परिस्थितीतनं हे मार्केट जर चालत असेल आणि हा जर आपण खाद्यपदार्थ वापरत असेल तर तुमच्या सदविवेक बुद्धीला विचारा, आपण जे करतोय ते योग्य आहे का? त्यामुळे मी विनंती करतोय या तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आणि या इथल्या डीलर लोकांच्या वतीनं की आपण ताबडतोब यांच्या समस्या सोडवाव्यात आणि हे जे घाण झालेलं आहे ही स्वच्छता पहिल्यांदा करावी अशी आपल्याला विनंती करतोय. आणि या लोकांना बसण्याची दुसरीकडे काहीतरी तात्पुरती व्यवस्था करा जोपर्यंत तुमचं बांधकाम होतोय तोपर्यंत, अशी मी विनंती करतोय. धन्यवाद.